हॉटेल राहणे पाटील फॅमिली रेस्टॉरंट, स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
राहणे पाटील मेडिकल स्टोअरचा शुभारंभ या कार्यक्रमाच्या निमित्ताने राज्याचे माजी महसूल मंत्री, ज्येष्ठ नेते सन्माननीय आमदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. राजहंस दूध संघाचे चेअरमन सन्माननीय रणजितसिंह देशमुख साहेब, सन्माननीय संतोषजी मांडेकर, सन्माननीय प्रमोदजी डॉक्टर प्रमोदजी पावसे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर आणि मान्यवर पाहुण्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. पंचायत समितीचे सभापती सन्माननीय नवनाथ, संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक सन्माननीय आर बी शेठ रहाणे उपस्थित आहेत. साहेब, आपलाही मन
हम्म, भारी ना भारी. या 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 वरती या थोडस.
प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रहाणे पाटील मेडिकलचा शुभारंभ होतो आहे. राज्याचे माजी महसूल मंत्री आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्या शुभ हस्ते.